शरद के एन बायो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कारखान्याचा गळीत हंगामाचा शुभारंभ शरद के एन बायो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड तुर्ची तासगाव यड्रावकर उद्योग समूहातील या नवीन साखर कारखान्याचा सा गळीत हंगाम शुभारंभ शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व सौ स्वरूपा राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते सोमवारी संपन्न झाला यावेळी जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर आदित्य पाटील यड्रावकर प्रमुख उपस्थित होते कारखाना पूर्ण कार्यक्षमतेने चालवला जा जाईल त्याचबरोबर भागातून येणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य भाव दिला जाईल अशी ग्वाही गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली अल्पावधीतच कारखान्याची सर्व यंत्रणा सक्षम करून कामगार कर्म कर्मचाऱ्यांसह चालू हंगामासाठी लागणारी तोडणी वाहतूक यंत्रणा देखील गळीत हंगाम यशस्वी करण्यासाठी सज्ज झाली असल्याचे त्यांनी सांगितले कारखाना परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस गाळपास पाटून सहकार्य करावे असेही आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी यावेळी सांगितले यावेळी अजय राजेंद्र पाटील यड्रावकर संजय नानणे सौ त्रिशला संजय पाटील यड्रावकर दर्शन घोडावत विजय श्रीमाळ कार्यकारी संचालक अनिल पाटील के एन मॅनेजर सुधाकर पाटील चीफ इंजिनियर आर के पाटील चीफ केमिस्ट श्री अवताडे यांच्यासह अमित पाचोरे नांद्रे महेश पाटील दुधगाव संजय पाटील ढवळी अनिल पाटील तुर्ची तसेच तुर्ची व तासगाव परिसरातील अनेक मान्यवर व ऊस उत्पादक शेतकरी कारखान्याचे अधिकारी कामगार कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते